डॉक्टर संदेश सांगले यांची चूक काय आहे हा प्रश्न खरं तर माझे मित्र संपत घोडेसरांनी या ठिकाणी आपल्या समाजासमोर ठेवलेला आहे की माणूस पंचवीस वर्ष आदिवासी समाजाच्या विविध पदांवरती येऊन वेगवेगळी पदं पुसून त्या ठिकाणी समाजाचं शोषण करून लेखनासारखं रक्त पिऊन स्वतः माजल्यानंतर बाकी इतरांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न करतो की माझ्यापेक्षा कोणी मोठा झाला नाही पाहिजे मीच बादशा असलं पाहिजे अशा प्रकारची जी काही भावना आहे त्या भावनेपोटी खर तर आदरणीय प्राध्यापक संजय साबळे यांच्यावरती गुन्हा दाखल केला गुन्ह्यामध्ये काय म्हणलं एफ आर आय मध्ये की संजय साबळे यांनी एक पोस्ट व्हायरल केली जो माणूस पंचवीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करतो राजकीय क्षेत्रात काम करतो प्रश्न त्याला विचारणार तर कोणाला विचारणार संजय साबळेने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देऊन यायची दे सोडून संजय साबळेवरती खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी काय कुमट रचलं ते मी ओढत भरून चुन्नरला येत होतो माझ्या गाडीमध्ये तीन चार वर्ष होती संजय साबळेने हात केला गाडी थांबवली संजय साबळे म्हणले मी तुझी बदनामी करील तू मला एक लाख रुपये देण्यात तुझे हातपाय तोडील आणि तळव टाकून दे हे किती हास्यास्पद आहे हे पटण्यासारखं आहे का कोणाला मग लगतच पोलीस प्रशासनामध्ये त्याची दखल घेतली आणि जवराव राजे हा अतिशय मालकारी माणूस दानशूर माणूस परोपकारी माणूस म्हणून लगतच संजय आपल्याला यांना सकाळी झोपेतच पोलीस प्रशासनाने उचलला आणि महाशिवरात्रीच्या दिवशी अटक केलं व इतक्या पोलीस प्रशासन खर्च तत्पर झालंय याच्यावरती सुद्धा आमच्या मनामध्ये शंका उत्पन्न झालेली आहे दुसरी गोष्ट अशी की संजय साबळेंच्या बाबतीमध्ये नको जे आरोप केले सांगितलं जाते का संजय सावळे यांनी खर तर मागच्या निवडणुकीमध्ये संजय सावळे आरोप पडला आणि आता काय म्हणतात तो दुसरी गेला त्यांनी पाकिट घेतला म्हणजे काही सरपंचांवरती देखील आरोप केले गेले की, के गे की यांनी पाकिट घेतलं अरे तुझ्या पाकिटाची जर आम्ही मालिका काढली ना तर तुला परिस्थिती थोडी होईल आता माझ्या हातामध्ये इथं निवडणुकीचा आहे त्या काय केलंय स्वतःची संपत्ती पाच कोटीच्या आसपास आहे मग जर पाच कोटी त्याची संपत्ती आहे त्यांनी तांदूळ काढावे मागावे म्हणून तर संजय सावळे प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न काय चुकीचा आणि उलट संजय सावळेंनी समाजाची माफी मागायची सोडून काल त्यांनी बरळायला सुरुवात केली खर तर वय झालं का माणसं बरळायला सुरुवात करतात काय बरळला का मी संजय सावळ्याला मारू जे शकला असतो पण मी गुन्हा दाखल केला आणि संजय सावळ्याला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं जेलमध्ये जरी संजय साबळेला तो टाकण्याचा प्रयत्न केला परंतु न्याय देवतेने त्या ठिकाणी न्याय दिला आणि संजय आहे काही लोकांना वाटेल कमी आली मित्रांनो मला सांगायचं तो इतक्या मोठा नाही का त्याच्यासाठी दोन पाच हजार लोक जमवायची आपण इतके तर काफी आहोत समाजासमोर ह्या गोष्टी खरं तर आपल्याला आणायच्या आहेत मग संजय साबळेवरती गुन्हा दाखल करताना संजय साबळे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता का याचा विचार पोलीस प्रशासनाने केला का निदान निदान त्याला इंटिगेशन केलं का नाही केलं परंतु जो गुन्हा दाखल करतोय त्याचा दोन हजार आठ पासूनचा रेकॉर्ड माझ्या हातामध्ये आहे तडीपार गुंड आहे तीनशे दोन आहे दारू विक्रीच्या केसेस आहेत एकशे सातच्या केसेस आहेत अनेक केसेस खरं तर तीनशे शहात्तरच्या केसेस आहेत मग मा अशा माणसाची केस पोलीस प्रशासन लगेच नोंदवून घेत आहे का हा बरोबर आहे म्हणजे हा एवढा लागून गेला ठिकाणी जातो अरे बाबा तू शूटिंग करतो तू उभा राहिला या लघु शेत केला तरी शूटिंग करतो मग संजय साबळेने जर तुझी गाडी अडवली तुझ्या गाडीमध्ये जर तीन माणसं होती तर मग शूटिंग गणय केली गणय समाजासमोर पुरावा आणला आणि कोणत्याही पो पुराव्याशिवाय पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला ही अतिशय गंभीर बाब आहे ही बाब ठरवून घेतली जाणार नाही हा संदेश गावागावामध्ये जाणार आणि अशी प्रवृत्ती शंभर टक्के काढलेली आहे मला प्रश्न समाजाला किती अपघात उचारले मग किती अपघातांना मदत केली किशातून दत्तग्रवारी यांनी सामाजिक क्षेत्रात काम करताना शे पाचशे लोकांची लग्न सोबत वाढीला लावले त्यांनी जाहिरात नाही केली जिथं जिथं अन्याय होईल मग त्या तिकडे चावण ठिकाणी दोन तरुण गेले सत्तागवार माध्यमातून त्रेचाळीस हजाराची मदत केली यांनी सांगा मी पाचशे रुपये दिलेत का परंतु कुठल्याही गोष्टीची जाहिरात करायची आणि त्या जाहिरातीने बाका आपण बोलायचं अशा प्रकारच्या वलगना करायच्या वाघण्या शेळी खाली मी तिथं गेलो अरे वाघना शेळी खाली तर फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पैसे अडवले मी त्या ठिकाणी गेलो अरे शेतकऱ्यांनी केलं तर पोलीस प्रशासन आहे मग तुझं काम काय फक्त जाहिरात करणे आणि लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक करणे अशा माणसाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करत असताना संजय सावरती जो अन्याय झालाय मित्रांनो ही लढाई इथं थांबणार नाही या एफ आय आरच्या विरोधामध्ये आपल्याला हायकोर्टामध्ये जायचंय मान्य अधिकार लोक न्यायालयामध्ये आपल्याला जायचंय त्या ठिकाणी आमच्या ठिकाणी वकील बसले डॉक्टर बसलेत ही सर्व लोक इथं बसलेले आलेली किंवा समाजामध्ये असलेला प्रत्येक घटक हा काही ना काही सामाजिक काम करतो परंतु हा लोकांची बाजार फक्त शूटिंग करून लोकांच्या डोळ्यासमोर असतो का मी कसा मोठा समाजसेवक आहे हो रात्री त्यांनी सांगितलं की मी अशा माझ्यावर बोलणाऱ्यांवरती मी गुन्हे दाखल करी अरे तू गुन्हे दाखल करून वरती कर तुझ्यामध्ये हा दत्ता गावारी उभा आहे तुला दाखवून द्यायला उद्या आमच्या आयुष्याची राख रांगोळी झाली तरी चालेल पण आदिवासी समाजावर या ठिकाणी प्रश्न विचारला गुन्हा दाखल केला सांगितलं की या बादला या प्रशासनाच्या प्रशासनाला हाताला धरून त्या ठिकाणी गिरणी घोटाळा केला ताडपत्री घोटाळा केला रस्त्याचा घोटाळा केला त्या ठिकाणी बऱ्याच विकास कामांची वाट लावली असा प्रश्न विचारला बंडू उत्रावरती गुन्हे दाखल केले सुनीताई बोराडे ये राजकारणामध्ये येऊ उभात होत्या त्यांच्या नवऱ्याची नोकरी घालून टाकली पोलीस परिषदेमध्ये असून म्हणजे अशा प्रकारचे अनेक गुन्हे अनेक कारवाई खरोखर ह्या माणसाने केल्या आमच्यावरती सुद्धा पाठीमागा कितीतरी एम सी दाखल केल्या होत्या परंतु आम्ही त्याच्या पुढे झुकलो नाही आणि झुकणार देखील नाही अशा माणसाला धडा शिकवण्यासाठी मित्रांनो आपण एकजूट झालो पाहिजे त्याचा जो हा मनसुबा आहे की खोटेपणा करायचा आव आणायचं त्या ठिकाणी मी कसा सेमसेवक आहे हे हो लोकांपुढे मांडायचं आणि ती वा मिळायची अशा माणसाला आपण वेळे धडा शिकू आणि आपल्या आदर आदरणीय प्राध्यापक डॉक्टर संजय सामळे यांना न्याय मिळवून देऊ तुम्ही मला सांगा किती गरिबांच्या घरामध्ये पीएचडी धारक आहे किती गरिबांच्या घरामध्ये सेट नेट उतीर नाही किती गरिबांच्या घरी एम फिल एम फील उतीर नाही मग जर समजा आमचा विद्यार्थी हा एम फील उतीर्लो तो पी एच डी करतो आणि तो याच्याकडे एक लाख मागतो त्याला महाराष्ट्र शासनाने बावीस लाख रुपयाची फेलोशिप दिले तो याच्याकडे काय एक लाख रुपये मागत आणि त्यांनी स्वतःला बावीस लाख रुपये नाही घेतले तर असे पाच सात हजार मुलांना अशा प्रकारची फेलोशिप मिळवून देण्यासाठी लढा उभा केला अशा लढाऊ माणसाच्या विरोधामध्ये केवळ मीच फक्त मोठा असलो पाहिजे माझ्यापेक्षा दुसरा कोणी मोठा झाला कमी त्याच्यावरती गुन्हे दाखल करणार अरे तू किती खोटे गुन्हे दाखल कर ते गुन्हे फेस करण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि याच्या पुढं बाकी धडा शिकवला राहणार नाही अशा प्रकारचं या ठिकाणी मी या ठिकाणी व्यक्त करतो बोलण्याची संधी खरं तर आयोजकांना मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला करा त्याचबरोबर बेल ऐकॉन क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन